मी श्री नारायण त्रिंबक सोन्नी पाटील, बोरगाव जहागीरचे माली पाटील, इंग्रज आसई लढाई 1803 याच्यात सहभाग घेतलेले स्वातंत्र्य सैनिक, आद्य स्वातंत्र्य सैनिक जनक, आद्य संग्राम भारत चीन लढाईतील आर्थिक योगदान दिलेले माली पाटील उर्फ संपत पाटील बा सोन्नी व हैदराबाद मुक्ती संग्रामात सहभागी झालेले, हिरारीनं भाग घेतलेले श्री बाबुराव पाटील बा सोन्नी पाटील. हे पहिले दूध गाव आहे आमचं, सोन्याचं दूध विदर्भातलं, सैलानीजवळलं. नंतर मुरतड, नंतर बोरगाव जहागीर महापुरात साली वाल्यामुळं पुन्हा बोरगाव जहागीर, जुनं जुनं गाव नवं गाव. आता जास्तीच्या हिशोबानं आता मी भोकरदनला आहे. आता जास्तीच्या हिशोबानं पांगले दूध, मलकापूर, मुरतड, लिंबळं, जोंबळं, आसई, खंडाळं असे पांगलेले. तरी मी मनोज पाटलाचा मराठा योद्धा खासदारकीला उभा असून मला भरभरून मतदान देण्याची कृपा मराठवाड्यातील जनतेनं करावी. आता या खासदारा आमदाराला आजी माजी याला सुट्टी देऊ नका, कारण मी एकटा असल्यामुळं मनोज पाटलाचा मला चौकडं फिरता येणार नाही. तुम्हाला सहकार्य करा. एक मराठा कोटी मराठा, मराठवाड्यातील सकल मराठा. जय मराठवाडा, जय.